अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे बघा, अक्षय तृतीयेला आपल्याला घरी एक वस्तू घेऊन यायची आहे, तर त्याचबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये अगदी सविस्तररित्या जाणून घेऊयात. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. अगदी आपण ही वस्तू घरी आणल्यानंतर आपली 24 तासाच्या आत इच्छा जी काही असेल ती पूर्ण होईल, घरात सुख समाधान समृद्धी नांदेल आणि आपल्या जीवनातील दारिद्र्य दूर होईल. असं आपल्याला ही एक वस्तू आहे महत्त्वाची, ती घरी घेऊन यायची आहे. आता अक्षय तृतीया 2025 ही उद्या 30 एप्रिल 2025 वार बुधवार, शुभ मुहूर्त तृतीया तिथी सुरू 29 एप्रिल रात्री 11:18 वाजता, तृतीया तिथी समाप्त 1 मे रात्री 1:38 वाजता. पूजा करण्याचा श्रेष्ठ वेळ 30 एप्रिल सकाळी 5:45 पासून दुपारी 12:30 पर्यंत. 30 एप्रिलला संपूर्ण दिवस शुभ आहे. विशेष सकाळचे तास हे धनप्राप्तीसाठी अत्यंत प्रभावी आहेत. पण बघा, हा व्हिडिओमध्ये आपण अगदी सविस्तररित्या तर जाणून घेणारच आहोत, पण तुम्ही जर माझ्या व्हिडिओला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद. आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आता बघा, आपल्याला अक्षय तृतीयेच्या दिवशी एक महत्त्वाची वस्तू घरी घेऊन यायची आहे. अगदी बघा, आता सोनं तर घेणं शक्य नाही, पण ही अगदी एक 4-5 रुपयाचीच वस्तू आहे, ती घरी घेऊन यायची आहे. अक्षय म्हणजे कधीही संपणार नाही अशी गोष्ट. या दिवशी केलेले धर्म, कर्म, दान, पूजन आणि साधना यांचे फल अनंत काळ टिकते. या दिवशी देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णूंचा आशीर्वाद मिळवण्यासाठी प्रत्येक भक्त तर प्रयत्न करतोच. काही खास मान्यता, भगवान परशुराम यांचा जन्म याच दिवशी झाला. भगवान विष्णूने नरनारायण रूपात अवतार घेतला. द्रौपदीस अक्षय पात्र प्राप्त झाले होते, तो हाच दिवस म्हणजेच अक्षय तृतीया. श्रीकृष्णाने आपल्या बालमित्र सुदाम्याला याच दिवशी अपरंपार संपत्ती दिली होती. अगदी झोपडीत राहणारा बालमित्र सुदामा याला महालात पोहोचवले होते. म्हणूनच अक्षय तृतीया म्हणजे भाग्याचे, संपत्तीचे, मनोकामनाची पूर्ततेचे दिवस आहे. या दिवशी काय केल्याने अक्षय पुण्य मिळते याबद्दल आपण अगदी सविस्तररित्या बघूयात. सत्य बोलणे, साधना करणे, दान करणे, विशेष अन्न, वस्त्र, सुवर्ण, जल, श्री विष्णू व लक्ष्मी पूजन, संपत्ती वृद्धीसाठी विशेष मंत्राचा जप या दिवशी जर काही पवित्र कर्म केले तर त्याचे पुण्य कधीही संपत नाही, ते अक्षय राहते. आता बघा, जिच्यासाठी तुम्ही उत्सुक आहात ती 5 रुपयाची वस्तू कोणती आहे, म्हणजे आपल्याला कोणती वस्तू घरी घेऊन यायची आहे. आता सोन्याचे तर भाव गगनाला भिडलेत, प्रत्येकालाच घेणं होईल असं शक्य नाही, आपल्यासारख्या सर्वसामान्याला तर शक्यच नाही. म्हणून आपण बघा ही वस्तू घरी घेऊन यायची आहे. गंधेदार कमळाचे फूल किंवा सुगंधी कमळ बीज या नावाने ही बाजारात मिळते. हो, फक्त हे एक 5-7 रुपयालाच मिळून जाईल गोष्ट. एक सुगंधी कमळ किंवा कमळ बीज विकत आणा. कमळ हे देवी लक्ष्मीचे अत्यंत प्रिय फूल आहे. कमळाचे बीज म्हणजे धन, सौभाग्य आणि अखंड समृद्धीचे प्रतीक आहे. तर बघा, आपल्याला सकाळी आंघोळ करून स्वच्छ वस्त्र परिधान करून घराच्या पूजा घरात देवी लक्ष्मीच्या मूर्तीसमोर किंवा फोटोसमोर एक पाट ठेवा, त्यावर स्वास्तिक काढायचं आहे. त्यावर आपल्याला आपण ही एक वस्तू घेऊन येणार आहोत उद्या अक्षय तृतीयाच्या दिवशी. म्हणजे बघा, सुगंधी कमळ. जर कमळ नाहीच मिळालं समजा आपल्याला, तर आपण ही कमळ बीज जरी आणलं तरी देखील चालेल. बघा, गंध अक्षदा फूल वाहा, नंतर एक छोटा दीप लावा आणि खालील मंत्राचा आपल्याला अगदी जप करायचा आहे. आपण ही वस्तू घेऊन आलोत ना, अगदी पाटावर मांडून वस्त्र अंथरून ती त्यावरती ठेवून पूजा करायची. नंतर हा मंत्र म्हणायचा, ओम श्री ह्रीम श्री कमलवासिन्य स्वाहा. कमीत कमी 21 वेळा 108 वेळा म्हणा. पूजा झाल्यानंतर कमळ किंवा बीज एका लाल कपड्यात गुंडाळून तिजोरीत ठेवा. घरात कायमची लक्ष्मी स्थिर होते, आयुष्यभर धनसंपत्तीची वाढ होते, कर्ज, गरिबी, अडचणी दूर होतात, आरोग्य, सुखशांती आणि समाधान प्राप्त होते. तुमची प्रत्येक मनोकामना पूर्ण होते. या दिवशी कमळ पूजन केल्याने काय होते ते आता बघूया आपण. तुम्हाला अनुभव घ्यावा लागतो. पूजन करताना पवित्रता अत्यंत आवश्यक आहे. कमळ बीज खरेदी करताना ते फाटलेले खराब नसावे. पूजनाचे सर्व साहित्य नवीन असावे. जास्तीत जास्त सकारात्मक विचार करावा. देवी लक्ष्मीची अगदी मनोभावे प्रार्थना करावी. सुवर्ण खरेदी करणं, जरी आता समजा एक छोटा दागिना असेल तरी चालेल. घरात नवीन वस्त्र खरेदी करणं, धान्य खरेदी करणं, श्री विष्णू सहस्त्रनामाचा जप करणं, गोड अन्नाचे दान करणं, पितृतर्पण करणे, पूर्वजांच्या आशीर्वादासाठी आपल्याला अक्षय तृतीयाच्या दिवशी, आता अक्षय तृतीया ही फक्त खरेदीचा दिवस नाही तर आत्मिक उन्नतीचा सुवर्ण दिवस आहे. या दिवशी जर आपण बघा अगदी भावपूर्ण साधना केली तर आयुष्यातील सर्व ज्या काही समस्या आहेत, जे काही दारिद्र्य आहे ते सहज निघून जाईल. बघा, जगात काही गोष्टी अत्यंत साध्या असतात पण त्याचा परिणाम अमूल्य असतो. आज आपण एक छोटीशी कृती पाहणार आहोत, तर फक्त ती एक 5 रुपयाची वस्तू आणणार आहोत, पण लक्ष्मी मातेचा आशीर्वाद संपूर्ण आयुष्याला आपल्या बदलून टाकेल अशी ही मोलाची वस्तू आहे. शेवटी बघा, आपण ही वस्तू आणल्यानंतर जर तुम्हाला समजा आता शक्य झालं तर रोज एक मंत्र आहे ओम लक्ष्मी नम, हे सर्व ऐकल्यावर जर तुम्हाला समजा हे जप म्हणत जा, तुम्हाला शक्य झालं तर दररोज. तर अशा प्रकारे आपण आजच्या व्हिडिओमध्ये अक्षय तृतीयाच्या दिवशी अगदी प्रत्येकाला ही वस्तू अक्षय तृतीयेच्या दिवशी घरी आणणं होईल अशी ही वस्तू आपण जाणून घेतलेलं आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, धन्यवाद.